Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Shiv Sena Thackeray गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे. नागपूर विमानतळावर एका अज्ञात व्यक्तीकडून त्यांना ही धमकी देण्यात आली आहे. सुषमा अंधारे यांनी पोस्ट करत याबद्दलची माहिती दिली आहे. त्यासोबतच त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सीसीटीव्ही पाहून वस्तुस्थिती तपासावी असं आवाहनही यावेळी केलंय. पाहूयात नेमकं काय घडलंय ते. सुषमा अंधारे या नागपुरात गेल्या होत्या. आज पहाटे त्या नागपूर विमानतळावरून मुंबईच्या दिशेने निघाल्या होत्या. त्याचवेळी विमानतळावर सहा फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला समोरून अर्धे टक्कल असणारा माणसाने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्या माणसाने जय श्रीरामच्या घोषणाही दिल्या असं सुषमा अंधारे यांनी स्पष्ट सांगितलंय. सुषमा अंधारेंची पोस्ट परभणी प्रकरणातील दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी यासाठी सभागृहात आणि बाहेर संघर्ष चालू आहे. अशातच आता तीन वाजून छत्तीस मिनिटांनी नागपूर विमानतळावर डिपार्चर गेटला विचित्र घटना घडली आहे. मी, माझी सात वर्षाची लेक आणि समता सैनिक दलाच्या ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांच्या समवेत होते. साधारण सहा फूट उंचीचा गोल आकाराचा गंध लावलेला समोरून अर्धे टक्कल असणारा माणूस बोलण्याचा प्रयत्न करत होता. नेहमीप्रमाणे कुणीतरी ओळखीचा असावा म्हणून वर बघितले तर तो जीवे मारण्याच्या धमक्या देत होता. गेटवरील सुरक्षा रक्षक थोडे पुढे सरसावले तसा तो जय श्रीरामच्या घोषणा देत भरधाव गाडीने निघून गेला. देवेंद्रजी, आपण आपल्या यंत्रणेकडून या ठिकाणचे सर्व सीसीटीव्ही तपासून वस्तुस्थिती तपासावी. हा घटनाक्रम इथे लिहू नये असे खूपदा वाटले, मात्र दहशत आणि दबाव तंत्राचे हे गलिच्छ राजकारण मुख्यमंत्री म्हणून आपल्यापर्यंत पोहोचवावे ही नागरिक म्हणून माझी जबाबदारी आहे असं मला वाटले. हॅशटॅग टीप शासनाने मला सुरक्षा पुरवावी असे अजिबात वाटत नाही, कारण त्यावर माझा फारसा विश्वासही नाहीये. बाकी आपली मर्जी असे सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.